आत्ता आली अहो मी कॉर्पोरेशनच्या दवाखान्यामध्ये शुगर चेक करण्याकरता. त्या दिवशी पण आली होती, वापस गेली. मॅडम सुट्टीवर होत्या, त्यांची स्ट्राईक चालू होती डॉक्टर लोकांची. तर आता आली आहो कॉर्पोरेशनमध्येच. तिथे दहा रुपयामध्येच काम होऊन जाते. आता रुहीला शाळेत घ्यायला आलेली आहो. अकरा वाजून आले, पाच मिनटं टाईम आहे. दवाखान्यामधून आलेली आहे शुगर तपासायला. उद्या सकाळीच बोलावलं आहे. आज थोडी लेट झाली होती मी. चला मग सुट्टी व्हायचीच आहे. अकरा वाजता नंतर सुट्टी देतात पाच दहा मिनिटांनी. पोरांना निघायला वेळच होते.
गुंदेते आई बोलते लाईट आई लाईट गुंदेते आई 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 आंबाच्या गुंदेते लाईटच्या लाईटच्या गुंदेते नाचाला.
हो हो दाखव दाखव तुझी व्हिडिओ दाखव मग. हां हां चल लवकर चल. रुहीला दुसरा युनिफॉर्म दाखव. हां हो काय हो मग हो घेऊन देते चल. चला आता चार वाजताचा नाश्ता. प्रांजूनी अप्पे बनवले आहेत, छान झालेले आहेत. याच्यामध्ये पत्ताकोबी वगैरे घातलेली आहे अप्पे तयार करताना. रुहीला आता गार्डनमध्ये आणलेलं आहे फिरवायसाठी, मुलं खेळत आहे. इथे मी सकाळीच येते. रू घेणं करणं मग बघा गार्डनमध्ये आणलं आहे. आता पावणे सहा वाजलेले आहेत. आता मी इथेच येते सकाळी. मुलं खेळत आहे.
आई खेळत आहे दोघी दोघी.
हो दोघी दोघी खेळत आहे. या इथली तिथं तिथली इथं करत राहते. ही आणलं म्हणजे खेळायला इथे रुहीला. पायजो पडशील हा, हळूहळू हा हळूल्यावर. अगं ते झुला तोडला पोरांनी.
नाही तोडला.
हा बघ बरं दांडी तोडली ना इथली. हो तोडली आहे इथली दांडी, तोडली आहे ना. मग तिला पकडताच नाही येत. हो छान पकडायला होती.
हे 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 पा
हो तोडली ते पोरांनी.
हे नाही तुडली.
नाही ते नाही तोड.
हे मी हा झुल्यावर
आधी रुहीला करू द्या, मग आम्हाला जायचं आहे, आम्ही दूर राहतो, पाऊस वगैरे येईन आहे की नाही.
अजी आम्हाला जोलू जाना, आम्हाला घरी जा, आम्हाला घरी जायचं.
रू कुठे जायचं आहे तुम्हाला? आम्हाला पण घरी जातो. मग कुठे राहता?
आम्ही इंदिरा माता नगर.
इतक्या लांबून आल्या का खेळायला?
जिन तुम्ही किती राहता
ते पाहिजे पाहिजे पडन ती पडन हळूहळू. आम्ही इथंच राहतो.
झाला नाही.
रुग्ण हाय कर, गुड मॉर्निंग.
Hi hi, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे फ्रेंड. आता आम्ही गार्डनमध्ये आलेलो आहोत रुहीला घेऊन. मी रुही ऐकतच नाही आहे, घरी चालत नाही आहे म्हणते वापस. खूप मस्ती वाटते तिला, इथं मजा येते. बघ रू, हाय हाय. आणलं रुहीसाठी
गोल गोल. दादाचा तबला गोल गोल.
गोल गोल. काय आणलं मग?
मम्मी तिकडती गोल गोल मार.
मोसंबी. हम्म. चला आता रुहीचे आजोबा आल्यात. रु- आज मोसंबी आणलेली आहे. चला, आज मोसंबी आणलेले आहेत रुही करता. रोज काही ना काही खाऊ आणतातच. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.